एकीकडं 12वी बोर्ड परीक्षा सुरळीत सुरू झालेली आहे, कुठेही फारसा अनुचित प्रकार घडलेला ऐकायला मिळत नाही. परंतु दुसरीकडं आणि त्याच वेळेस बारावीच्या उत्तरपत्रिकेवर कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचा बहिष्कार हा सुरू आहे. इंग्रजी आणि हिंदी या विषयाच्या चीफ मॉडरेटरची मीटिंग झालेली नाही, म्हणजे याचा अर्थ बहिष्कार कायम ठेवलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना, पालकांना चिंता वाटणं हे रास्त आहे, परंतु शिक्षकसुद्धा आपल्या योग्य आणि रास्त मागणीसाठी हे बहिष्काराचं हत्यार त्यांनी काढलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही फक्त आपल्या परीक्षेकडं लक्ष केंद्रित करा. जे काय बाहेर चाललेलं आहे या गोष्टीकडं अजिबात लक्ष देऊ नका, कारण आत्ता फक्त तुमचं एकच काम आहे की जो पेपर झालेला आहे त्यानंतर पुढच्या पेपरची तयारी करणं, एवढंच लक्षात ठेवा. याच्या पलीकडं दुसरं विश्व तुम्ही निर्माण करू नका आणि कसल्याही चर्चेमध्ये सहभाग घेऊ नका, कारण उत्तरपत्रिका ज्या शिक्षकाने बहिष्कार टाकलेला आहे तेच शिक्षक या उत्तरपत्रिका रात्रंदिवस काम करून तपासतील, यात काही शंका नाही. परंतु कुठंतरी शासन दरबारी या मागण्यांची पूर्तता व्हावी या दृष्टिकोनातून बहिष्काराचं हे हत्यार त्यांनी काढलेलं आहे. यामध्ये त्यांची चूक आहे असं आपल्याला म्हणता येत नाही आणि त्यामुळं फक्त आणि फक्त तुम्ही तुमच्या अभ्यासावर आणि परीक्षेवर लक्ष केंद्रित करा. धन्यवाद.